नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओचा विषय मी तुम्हाला आत्ता नाही सांगणार. विषय सांगण्या अगोदर एक छोटीशी बोधकथा सांगत आहे, त्याचवरून तुम्ही ओळखा व्हिडिओचा विषय नेमका कोणता असू शकतो. तर दोन भाऊ आणि तीन पिशव्या ही बोधकथा सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, व्हिडिओमध्ये बरंच काही शिकायला मिळेल आणि या एका व्हिडिओमुळे तुमचं संपूर्ण आयुष्य बदलून जाईल. एका गावामध्ये दोन भाऊ राहत होते. मोठा भाऊ जरा आळशी आणि छोटा भाऊ खूपच मेहनती होता. एके दिवशी त्यांच्या वडिलांनी दोघांनाही तीन तीन पिशव्या दिल्या आणि त्या तीन पिशव्यांमध्ये पहिल्या पिशवीमध्ये पैसा, दुसऱ्या पिशवीत वेळ आणि तिसऱ्या पिशवीमध्ये सवयी असं काही भरलेलं होतं. वडिलांनी सांगितलं, या तीन पिशव्या जपा, तुमचं भविष्य यावरच चालणार आहे. तर मोठा भाऊ या तीन पिशव्यांचं काय करतो ते पाहूया. पहिल्याच दिवशी त्याने पैशाची पिशवी उघडली आणि उगाचच खाणं पिणं फिरणं दारू मस्ती करण्यात सगळा पैसा उधळला. वेळेची पिशवी तो रोज वाया घालवत होता. झोप, मोबाईल, रिकामं बसणं यामध्येच घालवत होता. सवयींची पिशवी मात्र त्याने भलत्याच सवयींवर उधळून टाकली होती. म्हणजेच आळस, राग, टाळाटाळ त्याच्याकडे भरपूर होत. हळूहळू त्याची पैशाची पिशवी रिकामी झाली, वेळेची पिशवीही वाया गेली आणि चुकीच्या सवयींमुळे तो अतिशय गरीब होत गेला. तो रोज म्हणायचा, माझं नशीबच वाईट आहे, माझ्या हातात काहीही नाही म्हणून मी गरीब आहे. त्यानंतर छोटा भाऊ त्या पिशव्यांचं काय करतो ते पाहूया. त्याने पैशाच्या पिशवीची भरपूर काळजी घेतली, थोडा खर्च केला, थोडी बचत केली आणि थोडी गुंतवणूक सुद्धा केली. वेळेची पिशवी कशी वापरायची हे त्यांना शिकून घेतलं. म्हणजेच काम, शिकणं, नवीन कौशल्य आणि आरोग्य याकडे लक्ष दिलं. सवयींच्या पिशवीत त्याने चांगल्या सवयी ठेवल्या, म्हणजेच कामामध्ये सातत्य, धडाडी, सकारात्मक विचार आणि शिस्त ठेवली. काहीच महिन्यात त्याच्या तीनही पिशव्या अधिक जास्तच मजबूत झाल्या. म्हणजेच तो प्रगती करू लागला, पैसा वाढू लागला आणि त्याचं जीवन, त्याचं भविष्य अतिशय सुंदर होऊन गेलं. एके दिवशी दोघे पुन्हा वडिलांकडे गेला. मोठा भाऊ म्हणाला, बाबा मला गरीब का व्हावं लागलं, माझं नशीबच खराब आहे का? त्यावेळेला वडील शांतपणे म्हणाले, बाळा तुझं नशीब खराब नव्हतं, तू तुझ्या तीन पिशव्या चुकीच्या पद्धतीने वापरल्यास. गरिबी नशिबामुळे नाही तर वेळेचा गैरवापर, पैशाचा गैरवापर आणि चुकीच्या सवयींमुळे येते, हे लक्षात घे. त्यानंतर छोटा भाऊ हसत म्हणाला, पिशव्या सारख्याच होत्या पण वापर मात्र वेगवेगळा होता. तर या बोधकथेतून आपल्याला काय शिकायला मिळतं? जीवनात तीन गोष्टी योग्य रीतीने वापरल्या पाहिजेत आणि त्या तीन गोष्टी म्हणजे वेळ, पैसा आणि आपल्या सवयी. आणि या सवयींकडे आपण जर लक्ष दिलं तर गरीब होणं शक्यच नाही. आणि या तीन गोष्टी वाया घालवल्या तर श्रीमंत माणूसही गरीब व्हायला वेळ लागत नाही.
तर मित्रमैत्रिणींनो, आता तुम्हाला व्हिडिओचा विषय कळलाच असेल. तर या व्हिडिओमध्ये मी सविस्तर अशा काही सवयी सांगणार आहे की त्याचमुळे आपण गरीब होत जातो. आपल्याकडे कितीही पैसा आला तर टिकतच नाही. चला तर पाहूया माणूस गरीब का होत जातो. पहिलंच म्हणजे पैशाचा गैरवापर. पैसा आला की विचार न करता खर्च करणं ही सर्वात मोठी चूक असते. बचत नसली की संकटात अडचणी येतातच. पैशाचं नियोजन नसेल तर गरिबी वाढतच जाते. पैसा कुठे जातोय हे जाणून घेणं आवश्यक असतं. त्यानंतर बचत न करणं. हातात पैसा आला की सगळा पैसा खर्च करणं चुकीचं आहे. थोडीशी बचतही मोठा आधार देते. म्हणजे आजची बचत उद्याचे आपले भविष्य असू शकते. आज न केलेली बचत उद्या मोठी समस्या बनते. बचत म्हणजेच सुरक्षितता आहे हे लक्षात घ्या. त्यानंतर जास्त प्रमाणात कर्ज काढणे. कर्ज हे कधीच समाधान देत नाही. जास्त कर्ज जीवनाला जखडून टाकतं. ई एम I देताना उत्पन्न कमी पडायला लागतं. कर्ज जितकं कमी तितकं आपल्यासाठी चांगलं असतं. त्यानंतर नोकरीत वाढ न करणे. सारख्याच पगाराची नोकरी करत राहिल्यास वाढ थांबते. कौशल्य न वाढवलं तर पैसा वाढत नाही. स्वतःला अपडेट ठेवणं खूप महत्त्वाचं असतं. वाढ थांबली की गरिबी वाढते. त्यानंतर अतिशय महत्त्वाचं म्हणजे वेळ वाया घालवणे. वेळ म्हणजेच पैसा. वेळ वाया घालवणारा माणूस नेहमी मागे पडतो. जे जमतं आज ते उद्यावर ढकलल्याने आपलं नुकसानच होतं. वेळेची किंमत समजा तरच तुम्ही गरिबीपासून सुटका मिळवू शकता. त्यानंतर उद्दिष्ट नसणे. ध्येय नसणारा माणूस दिशाहीन होतो आणि भटकतो. उद्दिष्ट नसल्याने मेहनतही वाया जाते. ध्येय असलं की पैसा कमावण्याची योजना तयार होते. दिशाहीन जीवन नेहमी संघर्ष देत असतं हे लक्षात घ्या. पैशाबद्दल चुकीचे विचार. पैसा वाईट आहे किंवा नशिबातच नाही अशा विचारांमुळे माणूस पुढे जातच नाही. पैसा मिळवण्यासाठी मानसिकता बदलणं खूपच महत्त्वाचं असतं. सकारात्मक विचार संपत्ती आणतात. जिथे मन प्रसन्न असते पैसा तिथेच असतो. त्यानंतर सतत भीतीमध्ये जगणे. जोखीम न घेणारे लोक वाढतच नाहीत. भीतीमुळे चांगल्या संधी हातातून निघून जातात. भीती संपली की प्रगती सुरू होते. धाडस म्हणजेच संपत्तीचा मार्ग आहे. त्यानंतर चुकीच्या सवयी. धूम्रपान, दारू, मोबाईलला अतिवेळ देणं, उगीचच फिरणं या सवयी पैसा खातात आणि वेळही खातात. चुकीच्या सवयींमुळे बचत होत नाही आणि मन एकाग्र राहत नाही. सवयी बदलल्यावर जीवन आपोआप बदलतं. त्यानंतर नकारात्मक लोकांमध्ये राहणे.
नकारात्मक लोक तुमची ऊर्जा चोरतात, त्यांच्यामुळे मन खचलं जातं. सकारात्मक वातावरण गरिबीपासून दूर नेतं. योग्य लोकांमध्ये राहा. नात्यांमध्ये भांडणं. घरात शांतता नसेल तर पैसा टिकतच नाही. मानसिक तणावामुळे कामही चुकतं आणि कामामध्ये लक्षच लागत नाही, त्यामुळे आपण प्रगती करू शकत नाही. एकत्रितपणे काम केलं की प्रगती होते. घरातील शांतता म्हणजेच समृद्धी आहे. शिकण्याची कला नसणे. नवीन कौशल्य शिकलं नाही तर संधी कमी होतात. शिकणं म्हणजे स्वतःची किंमत वाढवणं. जितकं ज्ञान तितकाच पैसा. शिकणं थांबलं की प्रगती सुद्धा थांबते, हे लक्षात घ्या. त्यानंतर कामाला दुर्लक्ष करणे. आळस आणि टाळाटाळ काम बिघडवतं. वेळेवर काम न केल्याने नुकसान होते. कामावर लक्ष केंद्रित केलं की पैसा आपोआप वाढतो. मन लावून काम करायला हवं. चुकीच्या लोकांवर खर्च करणे. काही लोक अनावश्यक मागण्या करून आपलं नुकसान करतात. त्यांच्यासाठी खर्च करून स्वतःची आर्थिक अडचण वाढवतात. पैसा कुणावर घालवायचा हे ठरवा. नातं आणि गैरसोय यातील रेषा ओळखा आणि मगच वागायला सुरू करा. त्यानंतर जुगार, शॉर्टकटवर विश्वास ठेवणे. शॉर्टकटने पैसा मिळत नाही, उलट जातो. जुगार, सट्टा, पटकन श्रीमंत होण्याचे मार्ग हे कधीच उपयोगाचे नसतात. यात फक्त नुकसान होते. मेहनतीनेच माणसाची खरी प्रगती होत असते, हे लक्षात घ्या. आरोग्याकडे दुर्लक्ष. आजारी पडल्यावर खर्च वाढतो, कामही थांबतं. आरोग्य बिघडल्याने आर्थिक स्थिरता ढासळते. त्यामुळे आरोग्य सर्वात महत्त्वाचं आहे. प्रगती होण्यासाठी, पैसा कमवण्यासाठी काम करावं लागतं आणि त्यासाठी आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. त्यानंतर स्वतःवरच गुंतवणूक न करणे. कौशल्य, शिक्षण, व्यक्तिमत्व यावर गुंतवणूक न केल्यास पैसा वाढत नाही. स्वतःला उत्तम बनवणं म्हणजे खरा नफा असतो. गुंतवणूक आज केली तर फायदा उद्या मिळतो. स्वतःवर खर्च करणे कधीच तोटा नाही. संधी ओळखता न येणे. कधी कधी समोर मोठी संधी असते, पण आपण दुर्लक्ष करतो. संधी ओळखणं शिकल्यास जीवन बदलतं. निरीक्षण आणि वेगाने निर्णय घेणं आवश्यक आहे. संधी पकडणाऱ्यांनाच पैसा मिळतो. त्यानंतर भावनांवर नियंत्रण नसणे. रागात केलेले निर्णय चुकीचे असतात. भावनांमुळे खर्च वाढतो किंवा संबंध तुटतात. शांत मनाने घेतलेले निर्णय नेहमी फायद्याचेच असतात. त्यामुळे भावनांवर नियंत्रण म्हणजे स्थिरता आहे, हे लक्षात घ्या. शेवटचाच मुद्दा म्हणजे स्वतःला कमी समजणे. आपण स्वतःलाच कमी समजत असतो आणि हीच सवय आपली आपल्या कामातील सर्वात मोठा अडथळा बनत असते. मी नाही करू शकत हा विचार माणसाला गरीब बनवतो. स्वतःवरचा विश्वास म्हणजे संपत्तीची सुरुवात असते, आपल्या प्रगतीची सुरुवात असते. स्वतःला कमी समजू नका, तुम्ही खूप काही करू शकता हे लक्षात घ्या.
तर मित्रमैत्रिणींनो, हे काही अगदी छोटे छोटे मुद्दे मी या व्हिडिओमध्ये सांगितले आहेत ज्यामुळे माणूस गरीब होत असतो. तर या व्हिडिओमधील कोणता मुद्दा तुम्हाला अतिशय पटला आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या व्हिडिओमध्ये सांगितलेली बोधकथा तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.